नमस्कार मित्रांनो, कोण आहे Rj Mahvash? घटस्फोटाच्या महिन्याभरातच युजवेंद्र चहलच्या आयुष्यात नव्या सुंदरीची एंट्री झालेली आहे आणि ही कोण आहेत Rj Mahvash आणि काय झालं या दोघांमध्ये हे आपण सविस्तर एकदा आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. युजवेंद्र चहल आणि Rj Mahvash यांच्या वाढत्या जवळकीमुळे चर्चांना उधाण आलं आहे. चहलच्या घटस्फोटानंतर ह्या अफवा अधिकच वाढल्या आहेत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चला तर बघूया Rj Mahvash आणि चहलच्या या बातमीकडे. भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि सोशल मीडिया Rj Mahvash यांच्या वाढत्या जवळकी सध्या चर्चेचा विषय बनला आहे. नुकत्याच पार पडलेल्या दोन हजार पंचवीस चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनल सामन्यात चहल आणि महवश एका फ्रेममध्ये दिसले आणि सोशल मीडियावर नव्या नव्या चर्चांना उधाण आलं. चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांचा घटस्फोटानंतर या अफवा अधिकच जोर धरू लागल्या. युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांच्या नात्यात दुर्वा आल्यानंतर महवश आणि चहल यांच्यातील जवळकी अधिकच चर्चेत येऊ लागली. भारत आणि न्यूझीलंड सामन्यात चहल सोबत महवश स्टेडियममध्ये दिसली आणि त्यानंतर तिने एक इंस्टाग्रामवर पोस्ट केली, कहा था ना जीता के आऊंगी मी, टीम इंडियासाठी गुड लक आहेत. या पोस्टमधील फोटोमध्ये चहल सुद्धा असल्यामुळे चाहत्यांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ही पहिलीच वेळ नाही, याआधी दोन हजार चोवीसच्या ख्रिसमस दरम्यान महवशने चहल सोबतचे फोटो शेअर केले होते. त्यानंतर दोघांमध्ये अफेअर असल्याची चर्चा सुरू झाल्या होत्या. यावेळी सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या, मात्र चहल किंवा महवशनं यावर काही भाषण केलं नव्हतं. जेव्हा सोशल मीडियावर त्यांच्या नात्याबद्दलच्या अफवा पसरू लागल्या तेव्हा महवश थेट पुढे येऊन स्पष्टीकरण दिलं. तिने हे सर्व दावे निर्धार आणि तथ्यहीन असल्याचं सांगितलं. तिच्या मते जर तुम्ही एखाद्या विरोधात लिंगाच्या व्यक्तीसोबत दिसला तर लगेच तुमचं अफेअर सुरू आहे असं समज करणं हास्यास्पद आहे. मग यानंतर बघणार आहोत आपण Rj Mahvashची सगळ्या काही गोष्टी, ती कुठे शिकली, कुठे राहत होती आणि तिचं करिअर काय होतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. Rj Mahvashचा जन्म अलीगडमध्ये झाला असून तिने आपली पदवी शिक्षण अलीगड मुस्लिम विद्यापीठातून पूर्ण केली. त्यानंतर जामिया मिलिया इस्लामिया नवी दिल्ली इथून पदवीधर शिक्षण पूर्ण केलं. करिअरच्या सुरुवातीला तिने रेडिओ जॉकी म्हणून काम केलं आणि रेडिओ मिरची अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन एफ एम मध्ये आपले सुरेल आवाजामुळे प्रचंड लोकप्रियता मिळवली. रेडिओवरील तिच्या कामामुळे ती लवकरच सोशल मीडियावर प्रसिद्ध बनली. तिच्या इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स असून ती लवकरच अमेझॉन मिनी टीव्हीवरील एका शो मध्येही दिसणार आहे. महवशच्या या म्हणण्यानंतर चाहत्यांना संपूर्ण समाधान मिळालेलं नाही. सोशल मीडियावरील चर्चांमध्ये अजूनही अनेक जण म्हणत आहेत की धनश्री सोबतचा घटस्फोट झाल्यानंतर लगेच चहलनी महवेशच्या सोबत दिसतो. हे काही साधं नसेल. महवेशच्या म्हणण्यानुसार ती आणि चहल फक्त चांगले मित्र आहेत, पण चाहत्यांना त्यावर विश्वास ठेवणं कठीण जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.